हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर इथं सकाळी सकाळी सर्व कामं आवरून घेतली. सर्व म्हणजे सकाळचं रुटीन मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तरी पण थोडक्यात सांगते. सकाळी उठल्यानंतर झाडून वगैरे घ्यायचं, त्यानंतर आंघोळ वगैरे करायची, कपडे धुवायचे. तर पाणी तापवलं ते पातेलं तसंच ठेवलं आणि हे लिंबाचं लोणचं केलं होतं, तर हे मी झाकून ठेवलं होतं पाण्यामध्ये, म्हणजे मुंगे वगैरे काही किडे वगैरे म्हणजे पाणी असलं तर जात नाही, होत तर नाही पण सहसा पण आपलं काळजी घेतलेली बरं. त्यानंतर मी हे अननस लावलं होतं, याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केला. पण आता लावायचं राहिलेलं आहे ते मला मातीमध्ये पण एक प्रॉब्लेम झाला आहे, ते पुढे सांगेलच मी तुम्हाला काय होतं आहे ते. आणि आता बघा किती छोट्यामुळे आहे आणि तुम्हाला नंतर मी दाखवेलच किती त्याच्यामुळे मोठे, आता भरपूर मोठे झाले आहे. तर हा व्हिडिओ तसाच होता गॅलरीमध्ये पडून, म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून शेअर करते आहे. ते पाण्यामध्ये असंच ठेवायचं, एखादा महिना ठेवलं ना तर खूप छान, म्हणजे 2-1 महिने पण पाण्यामध्ये राहतात, तेव्हा त्याच्यामुळे चांगल्या वाढतात. आणि फळ तर त्याला मला पण 1-1.5 वर्ष लागतात असं म्हणतात, तर बघू किती दिवस लागतात ट्राय करायला. आणि असे मला झाडे लावण्याची आवड आहे, सो आवडतं आहे म्हणलं चला ट्राय करूया. तर इथं पिण्याच्या पाण्यामध्ये मी टाकलं होतं, म्हणजे कसं शाळेचं पाणी आहे, म्हटलं चला पिण्याच्या पाण्यामध्ये व्यवस्थित छान राहील म्हणून हे यूज केलेलं आहे. तर बघा इथं हे असं मी ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं स्वयंपाकामध्ये मस्त छान काळी बटाट्याची भाजी, कांदा, लिंबू आणि बाजरीची भाकर होती आणि मी चकली आणली होती ती होती. असं जेवण असेल ना तर मस्त छान वाटतं आणि गावाकडची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यात माझी मम्मीच्या हातची भाजी म्हणजे तर एकच नंबर, तो विषयच नाही. सगळं काही आवरलं पटपट काम, स्वयंपाक वगैरे केलं, जेवण वगैरे केलं. त्यानंतर दूध आणलेलं होतं, दूध तापायला ठेवलं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम असतं ते म्हणजे किचन क्लिनिंग. कुठेही जा, कधीही काहीही करा, पण गृहिणी असेल किंवा मग हाऊसवाईफ म्हणा तुम्ही म्हणाल किंवा जॉब करणार असेल, तिला काही घरातील कामे काही चुकत नाही किंवा मग ती करावीच लागतात. आणि आवडतंही करायला सगळ्यांना, कुणाला नसेल आवडत पण मला आवडतं घरातील कामं करायला. अजून एक आणि खूप शिक्षण झालं आहे आणि घरातील कामे करावं लागतात, तर ती मजबुरी असते प्रत्येकाची. आता समजा ठीक आहे, कोणाचं लहान मुलं असेल तर त्याला आपण बाहेर म्हणजे डेकेअरला ठेवू शकत नाही किंवा मग का नाही ठेवू शकत तेही सांगतात. जॉब करतात त्या तर ठेवतातच, मीही ठेवू शकते, पण माझ्या मिस्टर आहेत त्यांना नाही आवडत, कारण त्यांनीही ते म्हणजे त्यांनी ते अनुभवलेलं आहे की आई नसल्यावर कोणत्या गोष्टी घडतात, काय असतं आईचं ते, का बरं ते मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये ते स्टोरी शेअर करेन. मग त्यांना वाटतं नको की आपल्या मुलालाही त्या गोष्टी फेस करायला नको, की आईचं प्रेम मिळायला नको, त्यामुळे त्यांना वाटतं नो, डे केअरला नाही ठेवायचं, त्याला सांभाळून जे करता येईल ते तू करू शकते. तर मी थोडंफार गोष्टी करते. तर समजा यूट्यूब आहे तर ते घरामधून करू शकते किंवा मग शेअर मार्केट झालं ते घरामधून करू शकते. अशा गोष्टी आहेत की त्या मी करते. सो त्यामुळे मग मी जॉब सध्या तरी नाही करू शकत आहे की माझ्या मुलाला माझी गरज आहे आणि जे आपण घरी राहून ज्या गोष्टी त्याला शिकवू शकतो किंवा जॉब करून तेवढा आपल्याला वेळ नाही मिळत की त्याला आपण त्या गोष्टी शिकवू शकतो की आपला वेळ त्याला देऊ शकतो. त्यामुळे मला तरी वाटतं सध्या तरी नको जॉब करायला. नंतर बघू, तो मोठा होईल, स्कूलला जाईल, मग माझं पण म्हणजे टाईम व्यवस्थित फिक्स होईल तेव्हा मी विचार करणार आहे जॉबचा. सध्या तरी नाही करणार. आता तो 3 वर्षाचा होईल, त्याचा बड्डे पण आहे, तर ते काही सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. आणि जे पहिल्यापासून जे मला फॉलो करतात त्यांनी माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघितलेले आहेत, तर त्यांना माहीतच आहे. पहिला बड्डे पण मी शेअर केलेला, पहिला नसेल केला बहुतेक, पण दुसरा बड्डेचा व्हिडिओ आहे त्याचा. त्यानंतर इथं आवळे होते ना, त्याला पाहिजे होते ते आवळे, आणि मला इथं आवळेचे ना आवळ्याचा मुरंबा बनवायचा होता, पण त्याचं पाहिजे होतं का आई मला दे, मला खायचं आहे. तर भांडे पण घासत आहे. तर कुठं होतो आपण, ठीक आहे, हां मी सांगत होते की जॉब का नाही करत मी, आणि तेच कारण आहे की मग पिल्लूला सोडून नाही राहू शकत. आणि मेन म्हणजे आमचं लग्न झालं, मी जॉब शोधला आणि पुन्हा लॉकडाऊन वगैरे 2019ला आमचं लग्न झालं जूनमध्ये आणि लगेच लॉकडाऊन सुरू झालेलं. त्यामुळे मग मी स्कूलमध्ये जॉब म्हणजे इंटरव्ह्यू दिलेला, जॉईनिंग पण करायचं, पण लॉकडाऊन चालू झालं, मग तो पण मी नाही केला तो जॉब मग तेव्हा. आणि बाकीच्या पण गोष्टी होतातच. आणि लग्नाच्या आधी तर मी करतच होते, 1.5-2 वर्ष मी जॉब केला. आणि त्यानंतर मग मी माझं जे MCS होतं म्हणजे MSc computer science, पूर्ण 1 वर्षाची फी मी माझ्या जॉबवरती पे केलेली आहे, पप्पाकडून 1 रुपया न घेता. कारण मी BCS नंतर जॉब केला आणि 1 वर्ष माझा गॅप गेला तेव्हा, कारण मग मला MCSला मी ॲडमिशन नव्हतं घेतलेलं आणि तेव्हा चार्जेस होते MCSचे, म्हणजे MSc computer science माझं एज्युकेशन आहे. तर तेव्हा चार्जेस म्हणजे मला 1 इयरला 50,000 रुपये खर्च आला आणि सेकंड इयर तर माझं लग्न झाल्यानंतरच झालेलं आहे. तर मी आवळा बनवलेला होता इथं, ते तुम्हाला पुढे सांगते. तर असं आहे माझं. आणि त्यानंतर मी तर मला आता पण खूप इंटरेस्ट आहे की आपण एखादा जॉब करावं, सेल्फ इंडिपेंडंट व्हावं, पण मग पिल्लूला मी डे केअरला नाही ठेवू शकत. ज्या गोष्टी मला त्याला माझ्याकडून द्यायच्या आहेत तर त्या मी तेव्हा नाही देऊ शकणार. स्कूल वगैरे करू शकतो, पण तरीही त्याला बघण्यासाठी, कारण त्याचे बाबा तर जॉबला जातात, ते तर काय त्यांचं तर शिपमध्ये असते, त्यामुळे ते तर नाही म्हणजे आमचं ॲडजस्ट होऊ शकत नाही दोघांचं की तुम्ही ते गेले म्हणजे मी जॉबला गेले तर ते बघू शकेल किंवा ते जॉबला गेले तर मी बघू शकत, असं काही होऊ शकत नाही. त्यामुळे मग मी जॉब नाही करत. खूप सगळ्या जणी विचारतात की जॉब करायला पाहिजे असं, आणि प्रत्येकीला वाटतं आपणही स्वतः सेल्फ इंडिपेंडंट पाहिजे. कुणालाही वाटतं आपण स्वतः एवढं एज्युकेशन घेतलं आहे, त्यामुळे शिक्षण घेतलेलं आहे तर करायलाच पाहिजे. आणि मलाही कधी कधी वाटतं एवढं आपण एज्युकेशन केलेलं आहे तर काहीतरी, पण मग असं आहे आपण एवढं शिकलेलं आहे तरच आपण आपल्या मुलांना छान प्रकारे शिकवू शकतो, छान संस्कार त्यांना देऊ शकतो. त्यामुळे मग ते एक गिल्ट आहे, पण मग हे पण एक त्याच्यावरचं म्हणजे ते पण सोल्युशन आहे की आपण असं असं करू शकतो मग.
आणि कमी शिकलेलं असेल तर आपण ह्या गोष्टी नाही करू शकत किंवा मग खूप जास्त आता आपण बघू शकतो एज्युकेशन तर कुठचे कुठे गेलेलं आहे सध्या, त्यामुळे मग तो एक पॉईंट वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या बाबाला नाही वाटत की आपल्या मुलांनी आईवडिलांपासून दूर राहावं, कारण त्यांनी त्या गोष्टी फेस केलेल्या आहेत. त्यामुळे तर त्याला छान असं घरी बसून म्हणजे मी घरी राहून त्याला त्या गोष्टी शिकवावं आणि त्यालाही ते प्रेम मिळावं, त्याला जास्त वेळ माझा मिळावा, म्हणून मग मी जॉब करत नाही. ते एक रिझन आहे यामागचं. आणि बस एवढंच आहे. तुम्हा सगळ्यांना विचारायचं होतं, सगळ्यांना वाटतं. आणि सध्या तर यूट्यूब आहे, अजून काही मला चांगलं सक्सेस भेटलेलं नाही. माझं चॅनल मॉनिटाईज आहे, पण मध्ये मध्ये माझे व्हिडिओ कंटिन्यू नसतात, कामं असतात. आणि बघा इथं पिल्लू कसं माझा कॅमेरा हलवतो आहे, तर या गोष्टी असतात. तर मग त्यामुळे सध्या तरी नाही आहे. भेटलं सक्सेस तर आहे, काम बघून घरातील कामं करून हे गोष्टी करते. आणि दुसराही एक मी आता बघते आहे, बघू कोणत्या गोष्टीमध्ये सक्सेस होतं. तुमच्यासोबत तर शेअर करेन, प्रत्येक गोष्ट शेअर करते, सण असो कोणतीही गोष्ट असो, शक्यतो चांगल्याच गोष्टी मी शेअर करत असते. आणि बघा पिल्लू कसं खुर्ची घेऊन आलेलं आहे, कारण त्याला जायचं होतं उभं. तर मी कुठेपर्यंत आले होते की आवळा वगैरे ते मुरंबा वगैरे बनवला. आणि मग त्यानंतर इथे मी सगळं आवरलं होतं, तुम्हाला म्हटलं तर भांडे वगैरे लावून घेत होते, कारण मग मला इथं बनवायचं होतं वडापाव. खूप दिवस झाले चाललं होतं बनवूया बनवूया, कारण बाहेरचं तर सध्या बंदच केलेलं आहे, त्यामुळे मग घरीच काहीतरी छान बनवूया म्हटलं. त्यामुळं मग यांचं चाललं होतं की बनव मग. आणि पिल्लूला हे आवडतो वडापाव, त्यामुळे मग बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही चांगलं. तिथं मी बटाटे उकडून घेतलेले होते, त्यानंतर ते मॅश करते आहे. आणि पिल्लू बघा, जोपर्यंत मी इथे उभं आहे ना, जोपर्यंत मी किचनमध्ये काम करते तोपर्यंत तो तिथेच उभं राहणार. आणि बघा त्याची ब्लॉगिंग बघा, आता मी नेमकं ते शूट करायच्या वेळेस ना माझा आता आवाज नसेल म्यूट केलेला, पण मग ते बघा तोही माझ्यासारखं करतो. ज्या गोष्टी मी करते ना व्हिडिओमध्ये बोलते वगैरे, तर तोही त्या गोष्टी करतो. मी आता बघितलं असेल तो कसं बोलत होता. तर इथं आलू जे होते उकडून घेतले होते, त्यानंतर थंड झाल्यानंतर मॅश करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली. त्यानंतर इथं ना मी मिरची ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती, म्हणजे छान होते चटणी. तर तुम्हाला दाखवतेच मी बघा या पद्धतीने. आणि ती टाकली, छान परतून घेतली. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर मग हे बटाटे टाकायचे आहे. तुम्ही बाकी तर तुम्हाला ॲड करायचं तर करू शकता, थोडंसं हिंग टाकलं तरीही चालतो, पचण्यासाठी चांगलं असतं त्यामुळे. त्यानंतर हे बटाटे जे मॅश करून घेतलेले होते ना ते टाकले, छान परतून घ्यायची. त्यानंतर मस्त आपल्याला जेवढा वडा पाहिजे तेवढे गोळे करून घ्यायचे. बेसन पीठ ऑलरेडी मी आधीच भिजवून ठेवलेलं होतं. घरच्या बेसन पिठापेक्षा विकतचं बेसन पिठाचे वडे जे आहे ना तर छान बनतात, त्यामुळे ते चांगलं. त्यामध्ये फक्त थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलेलं आहे, दुसरं काही टाकलं नाही. आणि पिल्लूची बघा इथं बडबड चालू होते त्याच्या बाबांसोबत. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, मी जोपर्यंत इथं उभे आहे तोपर्यंत तो इथेच उभे राहणार. चला मी बनवते आणि मग तुम्हाला दाखवेल.
त्यानंतर मग इथे वडे जे आहे ना तर ते तळून घेते. तर हे थोडीशी हेल्प करत होते की मला सांगत पण होते की कसे तळायचे ते. तर बघा तुम्ही इथे. तर आता मस्त सगळे वडे तळून घेते आणि कधीतरी चालते थोडंसं तेलकट वगैरे. आणि खूप दिवसांची इच्छा पण होती आणि पिलूचं पण चाललं होतं की आई वडापाव बनव बनव. म्हटलं चला बनवूया, आज टाईम पण होता आणि त्याला बघायचं होतं की आई काय करते. तर त्यांना म्हणत होतं मला दाखवतं म्हणून मग ते उचलून त्याला दाखवत होते की काय बनवते मी ते. तर आता चला बनवते मी मस्त छान आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते बनवल्यानंतर. तर तुम्हीही कधी बनवतात का घरी नक्की कमेंट करा. आणि घरी बनवलेलं ना पोटभर खाताही येतं आणि छान मनही भरतं आणि पोटही भरतं. तर पाणीपुरी झालं, वडापाव झालं, ह्या गोष्टी मी घरी बनवतच असते. आणि मेन म्हणजे आपण व्यवस्थित बनवतो. बाहेरचं काय सकाळी बनवलेलं असतं किंवा मग संध्याकाळी असतं, त्यापेक्षा घरचं कधीही चांगलं. आणि पिल्लूचं बघा इथं लगे खायचं काम पण सुरू झालेलं होतं. आता मी meshooवरून ब्लाऊज ऑर्डर केलं होतं, तो दाखवते तुम्हाला.
आज मी 4-5 दिवस झाले तेव्हा meshooवरती ब्लाऊज ऑर्डर केलं होतं, जे की मला साडीवरती माझ्या पैठणीवरती पाहिजे होतं. ते जे जे ब्लाऊज आहे खूप आधीचं आहे, लग्नाच्या वेळेचं, ते काही येत नाही व्यवस्थित, म्हणून मग मी ऑर्डर केलं होतं. खाली 214 रुपयाला आहे आणि आजच आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता कसं आहे ते. तर छान आहे क्वालिटी, असं भेटत नव्हतं मला. तर बघा हे असं आहे, ही फ्रंट साईड आहे, फक्त फिटिंग थोडीशी करून घ्यावं लागेल, बाकी मस्त आहे. आणि ही बॅक साईड आहे बघा, तर ही आणि स्लीव्ज अशा मस्त आहे बघा, छान दिसेल घातल्यानंतर. खाली 214 रुपयाला पडलेला आहे मला आणि मस्त आहे. असं शिलाई पण 250-300 जास्त द्यावं लागते, 350-400च्या पुढं. आणि बघ असं येऊन जाईल, असं मस्त वाटतंय, दिसत नाही आता बघ असं घातल्यानंतर दिसेल. छान आहे, बेस्ट आहे क्वालिटी. आणि मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक शेअर करेल.
ब्लाऊज पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी कम्युनिटी पोस्टला लिंक शेअर करेल किंवा मग तुम्हाला पाठवेल ती. तर बघा इथं मस्त छान माझा वडापाव जो होता बनवून तयार झालेला आहे. छान मिरच्या तळल्या होत्या आणि टेस्ट अप्रतिम झाली होती, खूप छान. म्हणजे पिल्लूला यांना आम्हाला तिघांना पण खूप खूप आवडला. तर बघूनच तुम्हाला तोंडाला पण पाणी सुटत असेल तर नक्की बनवता का नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो बाहेर राऊंड मारण्यासाठी गार्डनला. तर गार्डनपर्यंत तर नाही गेलो, तिथूनच रिटर्न आलो. बाय बाय, धन्यवाद.